मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तुम्ही जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत आहात तर ही माहिती पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला स्वतः समजणार आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणत्या महिलांचा सुरू राहणार आहे आणि कोणत्या महिलांचा लाभ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बंद होणार आहे. ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ घेतलेला आहे, तर या महिलांविषयी काय माहिती आलेली आहे. ज्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे, अशा महिलांकरिता काय माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलेची पात्रता काय असली पाहिजे? आधार लिंकविषयी काय माहिती आलेली आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या कोणत्या लाभार्थी महिलांचे पैसे सुरू राहणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या लाभार्थी महिलांपैकी खऱ्या लाभार्थी महिला कशा ठरविल्या जाणार आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे आणि किती रुपये मिळणार आहे, ही सर्व काही माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. माहिती पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आता पहा, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अर्ज केलेले आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज मंजूर झाले आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सुद्धा लाभ या महिलांनी घेतलेला आहे आणि म्हणून ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे या महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ सुरू राहणार आहे, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अशा महिलांचा बंद करण्यात येणार आहे. आता पहा, ज्या महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे अडीच लाखापेक्षा जास्त ज्या महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेची पात्रता काय असली पाहिजे, तर जी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे ती महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसले पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेली महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर गाडी नसायला पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेली महिला किंवा महिलेच्या कुटुंबाचे कोणीही सदस्य सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे. महिलेचे कुटुंब हे इन्कम टॅक्स भरणारे नसायला पाहिजे आणि महिलेचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम असणे अत्यंत आवश्यक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेने या निकषांचे पालन केलेले असणे आवश्यक आहे. फेब्रुवारी महिन्याचा हप्ता किती रुपये मिळणार आहे, तर फेब्रुवारी महिन्याचा हप्तासुद्धा पंधराशे रुपयेप्रमाणे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्याचा हप्ता म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता वीस तारखेपासून वितरण सुरू होण्याची शक्यता आहे अशी माहिती आलेली आहे. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेत असलेल्या महिलांचे आधार कार्ड तपासण्यात येत आहे आणि यावरूनच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खऱ्या लाभार्थी महिला ठरविल्या जाणार आहे. आता पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांपैकी योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र यादीमध्ये राहणार आहे? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे निकष आहे त्या निकषाप्रमाणे ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता अर्ज दाखल केलेले आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे टाकण्याची तयारीसुद्धा झालेली आहे आणि लवकरच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता म्हणजेच फेब्रुवारी महिन्याचे पैसे जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.